आमदार बालाजी कल्याणकर यांच्या वाढदिवसानिमित्त विविध कार्यक्रमांचे आयोजन. नांदेड उत्तर विधानसभा मतदारसंघातील शिवसेनेचे आमदार बालाजी कल्याणकर यांच्या वाढदिवसानिमित्त विविध कार्यक्रम आयोजित करण्यात आले आहेत, अशी माहिती शिवसेनेचे जिल्हाप्रमुख गंगाधर बडुरे व आनंदराव बोंढारकर यांनी पत्रकार परिषदेमध्ये दिली. आमदार बालाजी कल्याणकर यांच्या वाढदिवसानिमित्त दिनांक 31 मे रोजी सायंकाळी 8 वाजता भक्ती लॉन्स येथे प्रसिद्ध कीर्तनकार समाधान महाराज शर्मा यांचे भव्य कीर्तन आयोजित करण्यात आले आहे. तसेच दिनांक 1 जून रोजी सकाळी 7 वाजता हनुमानगड येथे महाआरती आयोजित करण्यात आली आहे. त्यानंतर भक्ती लॉन्स येथे रक्तदान शिबिर व नेत्र तपासणी शिबिर आयोजित करण्यात आले आहे. भक्ती लॉन्स येथे आमदार बालाजी कल्याणकर हे वाढदिवसानिमित्त शुभेच्छांचा स्वीकार करणार आहेत. तसेच सुमन बालगृह येथे अन्नदान वाटप व श्यामनगर येथील महिला रुग्णालयात रुग्णांना फळे वाटप केली जाणार आहेत. या सर्व कार्यक्रमांना नांदेड जिल्ह्यातील शिवसैनिकांनी व पदाधिकाऱ्यांनी उपस्थित राहावे, असे आवाहन जिल्हाप्रमुख गंगाधर बडुरे, आनंदराव बोंढारकर यांनी केले आहे. या पत्रकार परिषदेला शिवसेनेचे सहसंपर्क प्रमुख दर्शन सिंग सिद्धू, मंगेश कदम, सचिन किसवे, श्याम वानखेडे यांच्यासह इतर अनेक मान्यवर यावेळी उपस्थित होते.
आम्ही स्वतः रोडवर उतरून प्रत्येक गल्लोगल्ली आम्ही शहर प्रमुख असो, आमचे शाखा प्रमुख असो, उपजिल्हा प्रमुख असो, जिल्हा प्रमुख असो, महिला सहित आम्ही गल्लोगल्ली घरोघर पाणी पोहोचतो. 10 दिवसामध्ये पाणी कमी पडू दिलं नाही. टँकर आम्ही प्रायव्हेटले आणले, प्रायव्हेट आणले, भाड्याने आणले ना, शासनाचे नव्हते.
माननीय आमदार बालाजीराव कल्याणकर यांच्या वाढदिवसानिमित्त 31 तारखेला शर्मा महाराज यांचं भव्य असं कीर्तन कार्यक्रम आहे आणि वाढदिवसानिमित्ताने विविध उपक्रम जे काही समाज उपयोगी कार्यक्रम आहेत अशा कार्यक्रमाचं आयोजन नांदेड जिल्ह्यामध्येच नसून पूर्ण परिसरामध्ये या ठिकाणी केलेलं आहे. नांदेड उत्तर मतदारसंघ हा त्यांचा मतदारसंघ, बालाजीराव कल्याणकर यांचा मतदारसंघ असल्यामुळे या ठिकाणी तर जास्तीत जास्त कार्यक्रम या ठिकाणी राबवण्याचा कार्यक्रम या ठिकाणी सर्व पदाधिकाऱ्यांनी मोठ्या प्रमाणामध्ये केलेला आहे. परंतु जिल्ह्यामध्ये सुद्धा सर्व आमचे जे काही पदाधिकारी आहेत त्या सर्व पदाधिकाऱ्यांना आम्ही सूचना केलेल्या आहेत की आमदार साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त जे काही समाज उपयोगी कार्यक्रम या ठिकाणी राबवले जावेत या पद्धतीच्या सूचना आम्ही आमच्या पद्धतीनं पूर्ण पदाधिकाऱ्याला केलेल्या आहेत. जिल्ह्यामध्ये त्यांच्या वाढदिवसानिमित्त भरगच असे कार्यक्रम होणार आहे. त्याच्यामध्ये सुमन बालघर आहे, त्या ठिकाणी जेवणाचा कार्यक्रम आहे. आत्ताच आमच्या दर्शनसिंग सिद्धू यांनी सांगितलं जे काही हे आहे शिवालय हां, त्यांच्या माध्यमातून सुद्धा जे काही हँडिकॅप लाभार्थी आहेत त्यांना सायकल वाटप आहे किंवा विविध चष्म्याचं वाटप आहे, रोगनिदान शिबिर आहे, असे वेगवेगळे कार्यक्रम या ठिकाणी. आणि शेतकऱ्यांनासुद्धा नांदेड उत्तर मतदारसंघामध्ये शेतकऱ्यांना खताची बॅग आणि एक बी बियाण्याची बॅग, म्हणजे त्याच्यामध्ये तूर असेल किंवा मूग असेल अशी एक बॅग, अशा पद्धतीचं शेतकऱ्यांनासुद्धा या ठिकाणी बी बियाण्याचं वाटप करण्याचं या ठिकाणी वाढदिवसानिमित्त आम्ही ठरवलं.
नांदेड उत्तरचे लोकप्रिय आमदार बालाजी कल्याणकर यांच्या वाढदिवसानिमित्त काय उपक्रम घेण्यात येतात?
नांदेड उत्तर लोकप्रिय आमदार बालाजीराव कल्याणकर यांच्या वाढदिवसानिमित्त सामाजिक उपक्रम म्हणजे समाधान महाराज शर्मा यांचे भव्य कीर्तन 31 तारखेला आहे. भक्तीस्थळ भक्ती लॉन्सला आहे, कार्यक्रम आहे संध्याकाळी 8 ते 10:30पर्यंत. त्यानंतर दिवसभर जे रक्तदान शिबिर आहे आणि नेत्र शिबिर आहे, महाआरती आहे. पुन्हा ग्रामीण भागामध्ये प्रत्येक महादेव मंदिर असो या मारुती मंदिर असो, कार्यकर्ते महाआरती करणार आहेत सकाळी सकाळी. आणि बाकी इतर जे रोप याचे झाडे लावणे, हे असे काही कार्यक्रम उपक्रम चालू आहेत.
दादाचं घ्या.
उत्तर मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार बालाजीराव कल्याणकर साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आमचे जिल्हा प्रमुख गंगाधर बडोरे साहेबांनी शर्मा महाराजांचा कीर्तनाचा कार्यक्रम आयोजित केला आहे. त्याप्रमाणे सुमन बालगृह असो किंवा विविध समाज उपयोगी कार्यक्रम त्या दिवशी भरगच्च कार्यक्रम होणार आहेत. दरोड्यामध्ये मोफत नेत्र तपासणी, मोफत चष्मे वाटप आणि मोफत शस्त्रक्रिया शिबिर पण त्या दिवशी ठेवलेलं आहे. तरी मी आणि बी बियाणे उत्तर मतदारसंघातील शेतकरी बांधवांना पण मोफत वाटप करणार आहेत वाढदिवसाच्या निमित्त. अपंगांना सायकल वाटप करणार आहेत. म्हणजे असे समाजोपयोगी अनेक कार्यक्रम आमदार बालाजी भाऊ कल्याणकर साहेबांच्या वाढदिवसानिमित्त ठेवलेले आहेत. तरी मी नांदेडवासियांना व उत्तर मतदारसंघातील सर्व बंधू भगिनींना विनंती करतो, जास्तीत जास्त संख्येने त्या दिवशी येऊन आपला कीर्तनाचा कार्यक्रम असो की नेत्र तपासणीचा, चष्मे वाटपाचा कार्यक्रम असो की इतर कोणते कार्यक्रम असो, त्यांनी त्याचा लाभ घ्यावा, मी आपल्या सर्वांना विनंती करतो, सर्व बंधू भगिनींना.